गणित दिलेलं बघा, स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11:16 होईल, तर प्रीतीचे आजचे वय काय असा प्रश्न दिलेला आहे. तर अशा प्रकारचे ज्यावेळेस प्रश्न येईल, आधीचं वय दिलेलं आहे, नंतरचं वय दिलेलं आहे आणि तुम्हाला काहीतरी विचारलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा सर्वप्रथम काय करायचं, जे दिलेलं आहे ते लिहून घेऊ. स्वाती आणि प्रीतीचं वयाचे गुणोत्तर दिलेले आहे ते पण आजचे, आज लिहून घेतो मी. आजचे वय स्वातीचे किती आहे 3, तर प्रीतीचे किती आहे 5. आणि तुम्हाला ऑप्शन प्रश्नामध्ये काय विचारलं, प्रीतीचे आजचे वय काय, तर प्रीतीचे आजचे वय विचारलेले आहे. मी इथे मार्क करून ठेवतो कारण की मोस्टली विद्यार्थ्यांना काय विचारलेलं तेच माहिती नसतं. ठीक आहे, पहिले 5 लिहून घेतलं मी, ह्याला गोल केला. तर प्रीतीचे आजचे वय काढायचं म्हणजे 5ची किंमत काढायची, तर मग 5ने भाग जाणाऱ्या जेवढ्या संख्या आहेत तेवढ्याच ठेवायच्या, बाकीचे ओढून टाकायचे. हे टाकलं. त्याच्यानंतर काय म्हटलं, 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11:16 होते. मग आता इथे तुम्हाला प्रीतीचंच विचारलेलं आहे, तर 7 वर्षानंतर फक्त प्रीतीचंच वय वाढवा, तर त्याचं गुणोत्तर किती झालं पाहिजे, तर 11:16. मग 11शी आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त 16वरती लक्ष ठेवा. मग प्रत्येक जे ऑप्शन आहे 5च्या भाग जाणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये 7 7 ॲड करा. किती ॲड कराल, 7 7. मग ह्याच्यामध्ये 7 ॲड केल्यानंतर किती होतात, तर 22 होतात. तर 22ला 11ने भाग जात नाही, तर ऑप्शन 1 सुद्धा कट झाला. ह्याच्यामध्ये 7 ॲड केले तर 32 होतात. किती होतात, 32. मग ह्याला भाग जाऊ शकतो. मग हा एक उत्तर असू शकतं. ह्याच्यामध्ये शेवटचा ऑप्शन ट्राय करूया. 40 + 7, 7 वर्षानंतर प्रीतीचं वय किती होईल, 47. तर 47ला 16ने भाग जात नाही, म्हणून हेही ऑप्शन नाही आहे. तुमचं एकमेव ऑप्शन आलेलं आहे. ऑप्शनवरनं डायरेक्ट सोडवायचं झालं तर ऑप्शन क्रमांक 2. आता जाऊया आपण शॉर्ट कन्सेप्ट मेथडने. ही झाली ट्रिक. आता कन्सेप्ट मेथड काय म्हणते बघा. आता एकूण एक गोष्ट समजून घेऊ आपण, ह्याच्या मागे होतं काय. स्वाती आणि प्रीती दिलेले आहे, जे दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं. स्वाती आणि प्रीती, आजचे वय दिलेले आहे 3:5, 3:5. ठीक आहे, म्हणजे हिचं वय किती आहे 3, तर हिचं वय आहे किती आहे प्रीतीचं 5. म्हणजे मी यांना वय मानू शकतो की हिचं 3x आहे, याचं 5x आहे. ठीक आहे, 7 वर्षानंतर यांचे गुणोत्तर किती होणार आहे, तर तुम्ही काय म्हणाल की हिचं 7 वर्षाने वाढेल, हिचं 7 वर्षाने वाढेल, म्हणजे काय की हिचं पण वय 7 वर्षाने वाढेल आणि हिचं पण वय 7 वर्षाने वाढेल. ठीक आहे, पण गणितात काय दिलं, हे 3x अधिक 7 ह्याचं गुणोत्तर 5x अधिक 7 असं नसून हे दिलेलं आहे गणितामध्ये 11:16. मग याला सॉल्व करा, किती येणार आहे, हा 16 तिकडे गुणाकारात पाठवा, 16 कंसामध्ये 3x अधिक 7 बरोबर 11 कंसामध्ये 5x अधिक 7. मग आता याला भाग देऊ, 16 त्रिक 48 एक्स प्लस, आता बघा इथे 7 आहे, इथे 7 आहे, मग काय करायचं अशा कंडिशनमध्ये यांचा यांचा गुणाकार करण्यापेक्षा मी ते फक्त गुणाकार लिहून घेतो की 16 गुणिला 7 बरोबर 11 पाची 55, 55 एक्स. आता इथे 7 होता, इकडे 7 होता, मग 11 गुणिला 7 लिहून ठेवले. मग हा छोटी संख्या आहे 11, 48 एक्स तिकडे पाठवली तर 55 एक्स वजा 48 एक्स, आणि ही 11 गुणिला 7 ही इथे अधिकमध्ये आहे, तिकडे पाठवली ती वजामध्ये जाईल. मग इथे 16 गुणिला 7 वजा 11 गुणिला 7 किती येणार आहे, 55 मधून 48 गेले तर इथे येतात 7 एक्स, 55 मधून 48 गेले तर 7 येतील. इथे बघा 7 ह्याच्यामध्ये कॉमन आहे, मग 7 जर ह्याच्यातून कॉमन काढला तर 16 वजा 11 हे राहील. मग 7 एक्स बरोबर किती आहे 7, हा 7ला 7 गुणिला 16तून 11 गेले, खाली उरले 5. मग किती येणार आहे बघा, एक्स बरोबर हा 7 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. इथे 7 5 35 होतील, 35 भागीला 7, मग 7 5 35 म्हणजे 5 येईल. एक्सची किंमत आली 5. ठीक आहे. आणि तुम्हाला काय विचारलेलं होतं ते बघा, प्रीतीचे आजचे वय किती, तर प्रीतीचे आजचे वय आहे 5x. मग ऑलरेडी तुम्हाला एक्सची किंमत माहिती आहे 5, मग 5x म्हणजे किती, 5 गुणिला 5 म्हणजेच किती 25. आणि आपण जे ऑप्शनवरनं उत्तर काढलेलं आहे ते सुद्धा 25 आलेलं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा डाऊट ग्रुप आहे, याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस डाउनलोड करू शकता, बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझे कोर्स संपवू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.